अरे आज पिताश्री जर गेले तर पोरं आमच्याकडे येतात, महाराज महाराज असं काहीतरी सांगा. अरे एकदा सर्व विधी झाली म्हणजे परत वर्षभरामध्ये वर्षामध्ये परत ते वर्ष श्राद्ध करण्याची गरज पडणार नाही. असं काही आहे का तुमच्या शास्त्रामध्ये? बऱ्याचशा पोरांना बापाचं वर्ष श्राद्ध घालण्याची लाज वाटते, शोकांतिका आहे. बऱ्याचशा पोरांना वर्ष श्राद्ध घालायचं, पुण्यस्मरण घालायचं अंधश्रद्धा वाटते. अरे अति शिकल्यांनो शिकणारांनो ऐका, फार आम्ही शिकलो म्हणजे देवाचे पप्पा नाही झालो, माझ्या देवाच्या सृष्टीच्या वे, वे, वेगळे नाही वागू शकलो. माझ्या भगवंताचे काही नियोजन आहेत ना. मोबाईल आहे माय बाप, मोबाईल कुठे तार आहे त्याला? कुठे तार आहे? आज अमेरिकेमध्ये बसलेला माणूस आम्ही आळंदीमध्ये जाधववाडीमध्ये ऑनलाईन व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून त्या माणसाशी बोलू शकतो. कुठनं तार जोडली आहे? कुठे तार? मग अमेरिकेतला माणूस इथे आम्ही एका क्षणात जर बघू शकत असेल, हे विज्ञानाचं जर वायफाय असेल तर स्वर्गामध्ये गेलेल्या माणसाला किंवा वैकुंठामध्ये असणाऱ्या माणसाला आम्ही ज्या वेळेस वर्षानंतर एकदा हे सर्व लाखो भाविकांना जीव घालतो, एवढा मोठा उत्सव करतो, इथे वारकरी संत जेवतात, भाविक जेवतात, आप्त इष्ट सोयरे जेवतात आणि तिथे तर्पण माझ्या पितरांना मिळतं, पितर तृप्त होतात. हे माझ्या देवाचं वायफाय आहे. आणि हे विज्ञानवादी लोक म्हणतात मेल्यानंतर कुठे पितर घालायचे असतात का, वर्ष श्राद्ध करायचं असतं का, पुण्यस्मरण करायचं असतं का? अरे माझ्या संतांनी घालून दिलेला नियम चुकीचा नाही माय बाप, हे माझ्या भगवंताचं वायफाय आहे. आणि ऐका आता, जे पुत्र आपल्या पित्याचं पुण्यस्मरण घालत नाहीत मायबाप, जे पुत्र आपल्या माता पित्याचं पुण्यस्मरण करत नाहीत, वर्ष श्राद्ध करत नाहीत, त्यांचे पितर टाहो फोडतात, कारण त्यांना उपवासी राहावं लागतं. त्यांचे पितर रडतात आणि म्हणतात, हा कटा त्यांचे करीती पितर, वंशी दुराचारी पुत्र झाला. आहा कटा करतात मायबाप. लोक म्हणतात महाराज मेल्यानंतर काही लोकांना जीव घालण्यात अर्थ आहे? अर्थ आहे दादा. म्हणून आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये वर्ष श्राद्ध, पुण्यस्मरण, तसं पुण्यस्मरण पुण्यतिथी संतांची होते.
आणि तुमचं आमचं मात्र श्राद्ध होतं. पण ज्यांनी आयुष्यभर परमार्थ केला, पुण्यस्मरण नाव दिलं म्हणजे काही पाप घडलं नाही. पुण्यस्मरण वर्ष श्राद्ध करणं अनिवार्य आहे. म्हणून या जाधव परिवाराला विशेषतः म्हणजे निलेश भाऊ उर्फ घनश्याम भाऊंना द्यावे तेवढे धन्यवाद थोडे. त्यांच्या मातापित्यांनी संस्कार दिले म्हणून या घरामध्ये हा परमार्थ दिसला. मी एक छोटीशी कथा सांगतो आणि पुढे जातो, ऐका. एका पित्याने आपल्या पुत्राला फार गोड संस्कार दिले. एका पित्याने आपल्या पुत्राला फार गोड संस्कार दिले. वारकरी संप्रदायाचे संस्कार घरामध्ये होते. काकडा हरिपाठ, आळंदी पंढरपूरची वारी, गोड संस्कार दिले. लक्षपूर्वक ऐका. मुलाला खूप शिकवलंय, आज ते बिझनेसमॅन आहेत. पित्याने केलेल्या कष्टाचं चीज ते करतात. तसं एका पित्याने मुलाला खूप शिकवलं, पण संस्कार मात्र द्यायला विसरले नाही. संस्कारिक बनवलं. मुलगा एवढा शिकला, एवढा शिकला, एवढा शिकला, अमेरिकेमध्ये जॉब मिळाला, एवढा मोठा अधिकारी झाला, एवढा मोठा साहेब झाला, पाच पन्नास लोक त्यांच्या हाताखाली आहेत. मुलाच्या या बिझनेसमध्ये, या कामामध्ये, व्यस्ततेमध्ये त्याला भारतामध्ये यायला जड जातं. म्हणून मुलगा बाबांना फोन करतो, बाबा अमेरिकेला या ना. प्रत्येक वेळेस ते वारकरी पिता म्हणतो, बाळा काय करू त्या अमेरिकेला येऊन? बाबा एकदा फक्त अमेरिकेला या. बार बार मुलांनी म्हणायचं, बाबा एकदा फक्त अमेरिकेला या. प्रत्येक वेळेस पित्याने नाकार द्यायचा, बाबा एकदा फक्त अमेरि अमेरिकेला या. त्यावेळेस तो पिता मुलाला म्हणतो, का रे प्रत्येक वेळेस म्हणतो अमेरिकेला या, अमेरिकेला या, काय आहे तुझ्या अमेरिकेमध्ये? तुझ्या अमेरिकेमध्ये माझा पांडुरंग आहे, तुझ्या अमेरिकेमध्ये माझे ज्ञानोबाराय आहेत, आहे का माझ्या ज्ञानोबारायांची समाधी? नाही बाबा. मग का बोलवतोस मला? बाबा मला बघण्याची इच्छा आहे, फक्त एकदा अमेरिकेला या. संस्कारामध्ये वाढला होता ना, नाविलाज झाला. पित्याने एकदा होकार दिला, ठीक आहे बाळा, बार बार बोलवतोस म्हणून एकदा येतो, पण एका अटीवर. बोला ना बाबा. माझ्या वारकरी वेशामध्ये येईल मी, माझं गुडघ्याच्या वर धोतर, मान्य आहे बाबा, बगलबंदी, फेटा, भगवी पताका आणि बगलेमध्ये माझी ज्ञानेश्वरी आणि गाथ्याची पिशवी असेल, मान्य असेल तर बोल, अन्यथा येणार नाही.
वारकरी पिता होता आणि त्या वारकऱ्याचा सुपुत्र संस्कारामध्ये वाढलेला होता. सांगितलं मुलाने, ठीक आहे बाबा या तुम्ही. मुलाने तिकीट पाठवलं. पिता मुंबईला एअरपोर्टवरती गेला, आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट. पिता विमानामध्ये बसला. सर्व विदेशामधले प्रवासी, अरे फाटक्या धोत्राचा वारकरी यांनी बघितला, बगलबंदी, भगवी पताका, बगलेमध्ये ज्ञानेश्वरी आणि गाथ्याची पिशवी, कपाळाच्या नाकाच्या शेंड्यावरनं गंध लावलेला. सीटवर जेव्हा बसला ना, सर्व हे फॉरेनर पाहत होते. मक्याच्या केसाला, मक्याला जसे केस असतात ते भुरे भुरे तसे यांच्या डोक्याला केस होते, लाल बुंद, डोळे सुद्धा तसेच. सर्व याच्याकडे पाहत होते आणि म्हणत होते, oh my God, oh my God. <laughs> हे यांना वेगळंच दिसलं, हे कुठलं आलं? अरे वेगळ्या नजरेनं बघत होते, इंग्लिशमध्ये बोलत होते. वारकऱ्याला काय गरज आहे? तुका म्हणे हसे जन नाही कान तये ठाई. माझ्या वारकरीने माळा घेतली. मुंबई ते अमेरिका आठ तास प्रवास. वारकऱ्यांनी माळा घेतली, मुंबईमधनं विमानाने उड्डाण केलं, अमेरिकेचं एअरपोर्ट येईपर्यंत माझ्या वारकऱ्याच्या मुखात फक्त रामकृष्ण हरी होतं. रामकृष्ण हरी जातीवंत वारकरी होता. एअरपोर्ट आला, उतरलाय. साहेब आपले पिता येतात म्हणून स्वतः आले आणि साहेबांसोबत पन्नास त्यांचे सर्व सहकारी आले. अरे झेड प्लस साहेबाला सेक्युरिटी आहे, पुढे दहा पंधरा, मागे दहा पंधरा, रायफल घेऊन सिपाही उभे आहेत. आणि यांच्यामध्ये ज्यावेळेस विमानामधनं ते पिता खाली उतरतात, उभा असणारा तो साहेब पंधरा लोकांच्या मंडळीमधून धावत पळत जातो, विमानाच्या खाली उतरलेल्या पित्याकडे पाहतो आणि पित्याच्या चरणावरती साष्टांग दंडवत घेतो, साष्टांग दंडवत घेतो. सर्व लोक पाहतात. आता ऐका, ज्यावेळेस एवढा मोठा अधिकारी साष्टांग दंडवत घेतो, वरती उभा असलेला फाटक्या धोत्रावरचा वारकरी, उभा असलेला बाप, डोळ्यामध्ये अश्रू येतात. अरे धाय मोकलून रडतो, हुंदके देतो, धोत्राचा गोळ घेतो, नाक पुसतो, डोळे पुसतो. आणि झोपलेला मुलगा, लोटांगण घेतलेला मुलगा जेव्हा उठतो, वर पाहतो, मुलाला धक्का बसतो. बाबा, बाबा का रडता हो बाबा? बाबा मी इथे तुम्हाला बोलून चुकी केली बाबा, विमानामध्ये कोणी त्रास दिला बाबा, त्रास झाला का हो बाबा? वाक्य ऐका, बापाने आपला हुंदका आवरला, आणि त्या पित्याचे वाक्य ऐका. तो पिता म्हणला, बाळा एवढं शिकवलं तुला, बाळा एवढं शिकवलं तुला, अमेरिकेमध्ये एवढा साहेब, मोठा साहेब झालास, दहा पंधरा पाठीमागे, दहा पंधरा पुढे तुझ्या पाठीमागे शिपाई आहेत रे बाळा तुझ्या संरक्षणासाठी. अरे एवढे सर्व पन्नास लोक तुझ्या हाताखाली काम करतात, हा सर्व स्टॉप तुझ्याकडे पाहतो रे बाळा, एवढे सर्व व्ही आय पी लोक तुझ्याकडे पाहतात, पण बाळा एवढ्या श्रीमंत लोकांमध्ये, एवढ्या मोठ्या लोकांमध्ये अरे फाटक्या कपड्याच्या वारकऱ्याला बाप म्हणायला तू लाजला नाहीस बाळा, तुला जन्म देऊन माझं सार्थक झालं रे, सार्थक झालं. एवढ्या मोठ्या जिथे संस्कृती नाही अशा देशामध्ये फाटक्या बापाच्या सुद्धा चरणावरती मुलगा केवढाही झाला तरी त्याला झुकावं लागतं. ही संस्कृती तू शिकवलीस आणि फाटक्या बापाला विसरला नाहीस, फाटक्या वारकऱ्याला विसरला नाहीस. बाळा माझी कूस धन्य आहे, तुला जन्म देऊन खऱ्या अर्थाने माझंच पुण्य रे, तुझ्यासारखा पुत्र माझ्या पोटी जन्माला आला. बाळा हे दुःखाचे अश्रू नाहीत रे, हे आनंदाचे अश्रू आहेत. माझ्या पोटी एवढा सुसंस्कारिक पुत्र जन्माला आला म्हणून रडतोय बापा, म्हणून रडतोय. मायबाप, बरेचसे पिता तरसतात फक्त आपल्या मुलाचे दोन शब्द प्रेमाने बोल, प्रेमाने ऐकण्यासाठी. कित्येक माता रडत रडत येतात, महाराज एखादा आश्रम आहे का हो महाराज? मी पंधरा वर्ष झाले वृंदावनला राहतोय. दोन हजार सहा पर्यंत आळंदीमध्ये होतो, अठ्ठ्याण्णव ते दोन हजार सहा या जाधववाडीला मी आलेला आहे सत्तावीस वर्षापूर्वी. माझी सुरुवात इथनं आहे. मला चांगला आपला सप्ताह आठवतो, इथेच कुठेतरी रूममध्ये राहिला, येते पाठीमागेच आहे ना सावता महाराजांचा बहुतेक. आलेला आहे मी, मला कळालंच नाही जाधववाडी पुणे आता कळतच नाही, आल्यानंतर कळालं हीच ती जाधववाडी. दोन हजार सहाला वृंदावनला गेलो, तिथे आमच्या अनिरुद्धाचार्याचा आश्रम आहे, हजारो माता तिथे येतात. जेव्हा आम्ही महाराष्ट्रीयन मंडळी मराठी जर बोललो ना, काही मंड काही माता दिसतात आणि म्हणतात, बाबा तुम्ही महाराष्ट्रीयन? हो मा. बाबा अनिरुद्धाचार्याचा आश्रम कुठे आहे हो? मा का? काही नाही बाबा, मुलाने घराच्या बाहेर हाकलून दिलं. अरे बायकोच ऐकून मुलाने घराच्या बाहेर हाकलून दिलं ना बाबा. टीव्हीवर बघितलं हो तुमच्या अनिरुद्धाला, टीव्हीवर बघितलं, म्हाताऱ्या मायबापाचं रक्षण करतात, सांभाळ करतात. काही नको महाराज, दोन टाइम फक्त जेवायला जरी मिळालं ना तरी तेथे राहील, पण त्या सुनाच्या आणि लेकाचे बोलणे खाण्याची इच्छा नाही. महाराज त्यावेळेस डोळे भरून येतात. का ही संस्कृती आहे माझ्या महाराष्ट्राची, हीच संस्कृती आहे माझ्या भारताची, जिथे मातृदेवो भव पितृदेवो भव म्हटलं जातं.
का ही संस्कृती आहे? अरे याच भूमीमध्ये माझे रामप्रभू जन्माला आले. आपल्या पित्याने दिलेल्या वचनाची पूर्तता करण्यासाठी चौदा वर्ष वनवास भोगला माझ्या रामाने. जे पावलं राजगादीवर जाणार होती तीच पावलं वनाच्या दिशेने निघाली ना. एका पित्र्याचं पिता पित्याचं वचन पाळण्यासाठी एक पुत्र वनवासामध्ये जातो आणि इथे पिता दोन शब्द फक्त प्रेमाने ऐकण्यासाठी मुलासमोर हात जोडतो. का हीच आमची संस्कृती आहे? मायबाप भाग्यवान आहेत ती मायबाप ज्या माता पित्याच्या पोटी असे पुत्र जन्माला येतात की ते पुत्र म्हातारपणी म्हणतात, बाबा खूप कष्ट केले, आता तुम्ही आराम करा, बालपणी तुम्ही आम्हाला सांभाळलं, आता जबाबदारी आमची आहे, आम्ही तुम्हाला सांभाळतो. त्या बापासारखा सुखी माणूस या जगामध्ये कोणी नाही. आणि ज्या बापानी रक्ताचं पाणी केलं, हाडाची काड केली, रात्रंदिवस एक केला, अरे इथे फ्लॅट घे, तिथे बंगलो घे, तिथे प्लॉट घे, तिथे जमीन घे, एवढी प्रॉपर्टी कमवली, एवढं सर्व ऐश्वर मिळवलं, आणि म्हातारपणी तोच बाप त्या मुलाच्या नावी ज्यावेळेस प्रॉपर्टी करतो, मुलाचं लग्न होतं आणि लग्न झाल्यानंतर दोन महिन्यानंतर माता पित्याला तो मुलगा घराच्या बाहेर हाकालून देतो. त्या बापासारखा पापी माणूस या जगाच्या पाठीवर कोणी नाही, त्या बापासारखा दुःखी माणूस या जगाच्या पाठीवर कोणीच नाही. मायबाप हे घडण्यासाठी माझ्या वारकरी संप्रदायाचे संस्कार असणं फार गरजेचं. मला असं वाटतं जाधव परिवारावरती त्यांच्या पूर्वजांनी केलेले हे संस्कार आणि त्या संस्काराची पोहोच पावती आज हा सप्ताहाचा मंडप नाही, हा सप्ताहाचा मंडप नाही असं वाटतं एखादा राजवाडा आहे, एखाद्या श्रीमंत बापाच्या लेकीचं लग्न आहे. येताना बघितलं आम्ही, पुणे जिल्हा आहे, काय खर्च करतात. आज इथे पाठीमागे बघितलं, तिथे गाडी आली. मी खरं सांगतोय, व्यासपीठावरती उभा आहे, साडेचारशे पाचशे किलोमीटर प्रवास केला, स्वतः ड्रायव्हिंग करत आलो. गेट समोर आल्यानंतर माझा अख्खा थकवा दूर झाला आणि असं वाटलं, माऊली मी कीर्तन कॅन्सल करणार होतो, पण मला योग्य जाग्यावर तू पोहोचवलंयस. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.